नमस्कार मंडळी, शेगाव लाईव्ह. आजची मोठी धडाकेबाज ब्रेकिंग न्यूज. शेगाव शहर पोलिसांची अवैध दारू विरोधातील मोठी कारवाई. धनगर नगर परिसरात चालू असलेल्या अवैध दारू साठ्यावर शेगाव शहर पोलिसांनी टाकलेल्या जबरदस्त प्रोहिजन रेडमध्ये तब्बल एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. ही कारवाई खबरीच्या अचूक माहितीनुसार तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं ते सात वाजून वीस वाजता पंचासमक्ष करण्यात आली. या धाडीदरम्यान टँगो पंच कंपनीच्या नव्वद एम एलच्या एकशे अठ्ठ्याण्णव देशी दारूच्या शिश्या, किंमत सात हजार नऊशे वीस, एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकल, किंमत एक लाख रुपये, एक कापडी पिशवी असा एकूण एक लाख सात हजार नऊशे वीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विलास रामदास डोंगरे, वय चौतीस, राहणार अडसूळ याच्या ताब्यातून सर्व माल मुद्देमाल जप्त झाल्याने अप्पर क्रमांक सहाशे सत्तेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम पासष्ट अ ई महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला. फिर्याद पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश वाकेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील तपास पोलीस निरीक्षक निमेश मेहत्रे यांच्या आदेशाने बीट हेड कॉन्स कॉन्स्टेबल रामदास घंटे करत आहेत. शेगाव शहर पोलिसांच्या या कारवाईमुळे प्रभागातील अवैध दारू विक्रेत्यांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. अशाच अपडेटसाठी शेगाव लाईव्ह लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्हाला तेच सांगू राहिलो, तुम्ही म्हणता आम्हाला सल्ला देऊन राहिले. करा तुम्हाला जे वाटते ते, पण काही तुम्हाला पाहिजे नाही.